Chatakdar By Mohiniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत अशी karanji बनवलेली आहे. karanji अगदी खुसखुशीत झालेली आहे आणि अशाच नवनवीन Diwali फराळासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. karanji बनवण्यासाठी आपण ह्या ठिकाणी दीड वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण वेलची पूड घेतलेली आहे. दीड चमचा बारीक रवा घ्यायचा आहे. एक चमचा खसखस घेऊयात. साजूक तूप दीड चमचा घेतलेला आहे. काही ड्रायफ्रुट्स घेऊयात. ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता ह्या ठिकाणी मी काजू बदामचे काप घेतलेले आहेत आणि काही मनुके घेतलेले आहेत. एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. चला मग तर सर्वप्रथम आपण सारण बनवायला घेऊयात. तर सारण बनवण्यासाठी पॅन गरम केलेला आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. पण खोबरं छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. खोबरं भाजून झालेलं आहे. आपण खोबरं काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये आपण तूप घालायचं आहे. रवा घालूयात. साधारण दीड चमचा रवा आहे आणि खसखस घालायची आहे आणि रवा आणि खसखस छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये आपण छान खरपूस रवा आणि खसखस भाजून घेतली तर आपल्या सारणाला खूप छान अशी चव येते. आता सुकामेवा घालूयात आणि सुकामेवा घातल्यानंतरही आपण एखाद्या मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. आता सुकामेवा परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये भाजलेलं खोबरं घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता खोबरं आपलं कुठेही करपलेलं नाहीये. अशाच पद्धतीने आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता खोबरं पण एक मिनिटासाठी आपलं भाजून झालेलं आहे. एका बोलमध्ये हे सर्व काढूयात. वेलची पूड घातलेली आहे आणि मिसळून घेऊयात. आता हे सारण थंड करायला ठेवूयात. सारण थंड होईपर्यंत आपण कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर एक वाटी आपण मैदा घेतलेला आहे आणि दोन चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. या एका वाटीमध्ये जवळपास आठ चमचे मैदा बसतो आणि आपण तूप किती घेतलेलं आहे, दोन चमचे, मैदा आठ चमचे आणि चवीपुरते मीठ घालायचं आहे आणि तूप आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. हे प्रमाण नेहमी लक्षात ठेवायचं आहे. जर आपण दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे तर आठ चमचे मैदा घेतलेला आहे, म्हणजे तुपाच्या चार पट आपण मैदा घेतलेला आहे. जर आपलं हे प्रमाण परफेक्ट असेल तर आपली karanji ही खुसखुशीत होणारच आहे.
आता आपण चेक करूयात की आपलं मोहन हे परफेक्ट पडलेलं आहे की नाही. तर आपण मुठीमध्ये असं पीठ घेतलं, पिठाची मूठ वळली जाते, ह्याचा अर्थ आपलं मोहनचं प्रमाण हे परफेक्ट पडलेलं आहे. आता जसं हवं तसं आपण पाणी घालणार आहोत आणि पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला खूप पातळही करायचं नाहीये, खूप घट्टही करायचं नाहीये, मध्यम असं पीठ आपण करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ हे कितपत सॉफ्ट आहे ते. karanji करता पीठ तयार आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व गोळे हे बनवून घ्यायचे आहेत. आता आपले गोळे बनवून तयार आहेत. karanji करायला घ्यायची आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवूयात, एका साईडला आपण पुऱ्या लाटायला घेऊयात. आणि आपल्याला ह्या पुऱ्या खूप अशा पातळ किंवा खूप जाड नाही करायच्या, मध्यम अशा आपण पुऱ्या करून घेणार आहोत. karanji बनवण्यासाठी आपण साचा घेतलेला आहे, त्यावर आपण पुरी ठेवूयात. साईडनी पाणी लावायचं आहे. पाणी लावणं हे कंपल्सरी आहे, त्यामुळे व्यवस्थित karanji ही पॅक होते, त्यामुळे karanji तेलामध्ये फुटत नाही. आणि सारण भरूयात. सारणामध्ये आपण पिठी साखर मिक्स केलेली आहे, ती दाखवायची राहून गेली. karanji एकदा चेक करायची आहे की ती व्यवस्थित ठेवली आहे की नाही. जेव्हा सारण थंड झालं तेव्हा आपण त्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे आणि ते सर्व सारण मिक्स करून घेतलेलं आहे, ते दाखवायचं राहून गेलं. आता ह्या ठिकाणी आपली karanji तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व करंज्या ह्या तयार करून घेणार आहोत. आता karanji झटपट होण्यासाठी आपण सर्व पुऱ्या ह्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपण त्या पटापट भरूयात आणि करंज्या झटपट करूयात. साईडने आपण पाणी लावायचं आहे, पाण्याऐवजी तुम्ही दूध लावलं तरी चालू शकतं. karanji जेव्हा आपण साच्यामध्ये ठेवतो ना तेव्हा फक्त व्यवस्थित ठेवली आहे की नाही हे आपण चेक करायचं आहे. मागच्या साईडनी karanji कधी कधी फुटते, तर त्याकरता ते चेक करायचं आहे आपण व्यवस्थित karanji साच्यामध्ये भरली आहे की नाही. इतकी काळजी घेतली तर करंज्या ह्या छान होणारच आहे आणि खुसखुशीत पण होणारच आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व करंज्या ह्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि तेलही आपलं गरम झालेलं आहे.
आपल्याला करंज्या तळण्यासाठी कडकडीत तेल बिलकुल नकोय, मीडियम गरम तेल पाहिजे. जर खूप कडकडीत तेल गरम केलं तर karanji करपू शकते आणि आत ती कच्ची राहू शकते. तुम्ही पाहू शकता आपलं तेल कितपत गरम झालेलं आहे ते. एकदा तेल गरम झालं की आपण मध्यम आचेवर छान करंज्या तळून घेणार आहोत. गुलाबी कलर येईपर्यंत आपण करंज्या छान अशा तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला गॅस हा मध्यम आचेवर आहे. जर तुम्हाला असं वाटलं की तेल खूप गरम झालेलं आहे तर लगेचच गॅस आपण मंद आचेवर ठेवणार आहोत. या ठिकाणी आपल्या करंज्या तयार आहेत, तळून काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच पण तळून घ्यायची आहे. किती सुंदर फुललेल्या पण आहेत करंज्या आणि पाहता क्षणी लक्षात येतं की किती खुसखुशीत आपल्या करंज्या झालेल्या आहेत ते. तर ह्या ठिकाणी आपल्या खुसखुशीत करंज्या तयार आहेत. तर तुम्ही ह्या करंज्या करा, खा आणि मला सांगा कशा वाटल्या ते. आणि अशाच नवनवीन Diwali फराळासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.